नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक अतिशय सुंदर गोष्ट घेऊन आलो आहोत. ही कथा कार्तिक महिन्याचे महत्त्व सांगणार आहे. ही कथा ऐकल्याने पुण्य प्राप्त होते, तसेच तुमचा जीवनात सुख, समृद्धी, वैभव टिकून राहते. चला तर मग कथेला सुरुवात करूया. ही कथा फार पूर्वीची आहे. एका गावात एक सावकार राहत होता. त्या सावकाराला एक मुलगा आणि एक सून होती. तिचे नाव राधा होते. राधा खूप सुसंस्कृत, आदर्श आणि पतिव्रता पत्नी होती. ती संपूर्ण घराचे काम एकटीच करत असे. राधाचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ आणि शांत होता. राधाचा नावाप्रमाणे ती दिसायलाही खूप सुंदर होती. राधाला पूजा, प्रार्थना, दान आणि सेवा यासारख्या पुण्यकर्मांमध्ये रस होता. ती दरवर्षी कार्तिक स्नानाचे व्रत ठेवायची. कार्तिक महिन्यात भल्या पहाटे उठून ती गंगेवर जाऊन स्नान करायची. ती एक पतिव्रता स्त्री होती. रोज सकाळी लवकर उठून कोणीही परपुरुषाने तिला पाहू नये म्हणून ती सकाळी लवकर गंगेवर जाऊन नित्य स्नान करायची. कार्तिक महिन्यात एके दिवशी भल्या पहाटे त्या नगराच्या राजाच्या मुलानेही कार्तिक स्नान करण्याचा विचार केला. त्याचे नाव विक्रम होते. विक्रम सकाळी गंगा मातेचा काठावर स्नान करायला आला तेव्हा त्याने पाहिले की काठ ओला आहे. तो इकडे तिकडे बघू लागला आणि विचार करू लागला की मी स्नान करायला इतक्या लवकर आलो आहे, पण माझ्या आधी स्नान करून कोण निघून गेले बरे? मग असे रोजच व्हायचे. तो विचार करत असे की इतक्या सकाळी सकाळी कोण येत असेल बरे? आता कार्तिक महिन्याचे शेवटचे 6 दिवस बाकी होते.
त्या दिवशी सावकाराची सून राधा आंघोळ करून परत येत होती आणि त्याच वेळी राजाचा मुलगा विक्रम आंघोळीसाठी येत होता.
पर पुरुषाचा आवाज ऐकून तिने घाईने आंघोळ उरकली आणि घाईघाईत घरी जात असताना तिची गळ्यातली माळ आणि चप्पल तिथेच घाटावर विसरून राहिली. मग राजाचा मुलगा घाटावर पोहोचताच त्याने तिथे माळ आणि चप्पल पाहिली आणि त्याला समजले की माझ्या आधी तिथे आंघोळ करायला येणारी एक महिला आहे. राजाच्या मुलाने माळ आणि चप्पल हातात घेतले आणि विचार करू लागला की ज्या स्त्रीची माळ आणि चप्पल इतकी सुंदर आहेत ती स्वतःच किती सुंदर असेल. त्याच्या मनात एक पाप आले आणि त्याने संपूर्ण गावात घोषणा केली की ही माळ आणि चप्पल ज्या स्त्रीची आहे ती उद्यापासून 5 रात्री माझ्याकडे येईल. संपूर्ण गाव त्याचा अशा वागणुकीला थुंकू लागले.
पण तो राजाचा मुलगा होता आणि म्हणून त्याला कोणीही काहीही बोलू शकत नव्हते. मग एके दिवशी सावकाराच्या सुनेनं राजाच्या मुलाला निरोप पाठवला की हे हार आणि चप्पल माझे आहेत. मी 5 रात्री गंगा मातेचा घाटावर येईन. तिथे तुला जे काही म्हणायचं आहे ते मला सांग आणि असा साक्षीदारही आण जो सिद्ध करू शकेल की मी तिथे 5 रात्रींसाठी आलो होतो. राजाच्या मुलाने सांगितलं की फक्त मीच हे परमसौंदर्य पाहेन. आणि एके सकाळी त्याने एका बोलणाऱ्या पोपटाला पिंजऱ्यात बंद करून गंगा मातेचा काठावरच्या झाडावर बांधलं आणि तिथे बसून स्वतः स्वप्न पाहू लागला. रात्री राधा घाटावर आली तेव्हा तिने गंगा मातेचा निखळ वाहणाऱ्या पाण्याकडे पाहिले. रात्रीचे 2 वाजले होते.
आकाश चंद्र आणि चांदण्याने फुलून गेले होते. चंद्र आणि चांदण्यांचा प्रकाश गंगा मातेचा पात्रेत पडला होता, ज्यामुळे गंगा माता आणखीनच सुंदर आणि तेजाने फुलून गेली होती. राधाला गंगा मातेच असं रूप बघून वेगळाच आनंद झाला होता. पण क्षणातच तिला राजाचा मुलाचा अटीची कल्पना झाली आणि ती दुःखी झाली. मग तिने गंगामातेकडे पाणवलेल्या डोळ्यांनी पाहिले आणि म्हणाली, हे माते, मी निस्वार्थ मनाने तुझी कार्तिक महिन्यात अंघोळ केली आहे. जर मी खरी पतिव्रता स्त्री असेल तर तू मला आजपासून 5 दिवस राजाचा मुलाचा तावडीतून वाचवशील. मग काही वेळाने राजाचा मुलगा तिथे आला. आजूबाजूला तो राधाला शोधू लागला. मग त्याने गंगा मातेचा पाण्याकडे पाहिले. मग त्याला एक स्त्री त्या चाकडीत आहे असा भास झाला आणि लगेच त्याला तिथे झोप लागली. आता राजाचा मुलगा गाढ झोपी गेला. राधा आली आणि गंगेचा दुसरीकडे जाऊन आंघोळ करून निघून गेली आणि पोपटाला म्हणाली, सकाळी तुझा राजा उठल्यावर सांग त्याला मी रात्री आले होते. मग सकाळी राजाचा मुलगा उठला. पोपटाने त्याला सगळा घडलेला प्रसंग सांगितला. दुसऱ्या दिवशी राजाचा मुलगा पोपटाला म्हणाला, आज मी माझ्या बोटात चिरा घालेन, त्या वेदनांमुळे मला झोप येणार नाही. दुसऱ्या दिवशी रात्री परत राजाचा मुलाला झोप लागली. राधा आली आणि सकाळी आंघोळ करून निघून गेली. राजकुमाराने पुन्हा पोपटाला विचारले आणि त्याने त्या सर्व गोष्टी पुन्हा सांगितल्या. तिसऱ्या दिवशी राजकुमार डोळ्यात मिरच्या घालून बसला आणि राधा रात्री आली आणि गंगा मातेचा प्रभावामुळे राजकुमार पुन्हा झोपी गेला.
राधा निघून गेल्यावर सकाळी राजकुमार जागा झाला आणि पुन्हा पोपटाला विचारले. पोपटाने त्याला त्याच गोष्टी सांगितल्या. चौथ्या दिवशी राजकुमार शेकोटी पेटून बसला आणि म्हणाला की शेकोटीचा उष्णतेमुळे मला आज झोप नाही येणार. त्या रात्री राधा आली आणि सकाळी आंघोळ करून निघून गेली. राजकुमार उशिरा उठला आणि पोपटाला विचारले. पोपटाने त्याला तेच सांगितले.
पाचव्या दिवशी राजकुमार आला आणि आज रात्री जागरण करण्यासाठी त्याने डोळ्यात तेल घातले. रात्र झाली. राधा आली. आज तिने गंगा मातेला नमस्कार करत म्हणाली, हे गंगा माता, आजची रात्र फक्त माझी रक्षा कर. मग राजकुमार पुन्हा झोपी गेला. सकाळ झाली. राधा पुन्हा आंघोळ करून घरी जाऊ लागली. निघताना ती पोपटाला म्हणाली, मी या पाप्याचे काय करावे? 5 दिवस संपले आहेत. माझा गळ्यातला हार आणि पायातली चप्पल माझ्या घरी पाठवा. सकाळी राजकुमाराने डोळे उघडले आणि पोपटाला विचारले की ती आली होती का? पोपट म्हणाला, हो, ती आली होती आणि तिने तिचा गळ्यातला हार आणि चप्पल परत मागवले आहेत. हे ऐकून राजकुमाराला फार दुःख झाले. त्या रात्रीपासून राजकुमारला झोप लागत नव्हती. त्याचा शरीराला पुरेशी झोप न मिळाल्यामुळे विक्रमाला अस्वस्थ वाटू लागले. दिवस रात्र तो त्या 5 रात्रीचा विचार करत असे. आता राजकुमार विक्रम वेढ्यासारखे वागू लागला.
राजाला विक्रमाची अशी दुर्दशा झालेली बघू वाटत नव्हती.
मग माझ्या मुलासोबत असे का झाले याचे कारण विचारण्यासाठी राजाने नगरातील प्रसिद्ध ब्राह्मणांना बोलावले आणि विचारले की माझ्या मुलाने काय पाप केले ज्यामुळे एवढा हुशार कर्तबगार माझा मुलगा विक्रम वेडा का झाला? त्याने देवाची खूप भक्ती केलेली आहे. त्याने कार्तिक महिन्यातले स्नानही केले आहे. मग ब्राह्मणांनी सांगितले की त्याने एका पतिव्रता नारीवर वाईट नजर टाकली. हे फक्त वाईट नजरेमुळे घडले आहे. राजाने यावर उपाय विचारला तेव्हा ब्राह्मण म्हणाले की जेव्हा तो सावकाराच्या सुनेला त्याची बहीण मानेल आणि तिच्या घरी जाऊन 1 महिना तिचे विहिरीवर जाऊन पाणी भरून देईल तेव्हाच त्याचा शाप बरा होऊ शकतो. राजा हार आणि चप्पल घेऊन सावकाराच्या घरी गेला आणि म्हणाला, हा गळ्यातला हार तुमच्या सुनेचा आहे, तो घ्या आणि तुमच्या सुनेला सांगा, तू पतिव्रता नारी आहेस, तुझ्यात शक्ती आहे, म्हणून तू जो माझ्या मुलाला राजकुमारला शाप दिला आहेस तो मागे घे. आजपासून माझा मुलगा तुला बहीण मानेन आणि उद्यापासून 1 महिना तुमचा घरचे पाणी भरेल. कृपया तुम्ही त्याला माफ करा. तो इथून पुढे कधीच कोणत्या स्त्रीकडे वाईट नजरेने बघणार नाही असे मी तुम्हाला वचन देतो. कृपया माझ्या मुलाला बरे करा, त्याचबद्दलचा राग मनातून काढून टाका. अशा रीतीने मग राधाने घरातील देवीचा प्रतिमेला नमस्कार केला आणि म्हणाली, हे माते, राजकुमार विक्रमला बरे कर, तो आता सुधारला आहे. असे म्हणताच राजकुमार काही वेळाने बरा झाला. तर मित्रांनो, तुम्हाला आमची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हर हर गंगे, जय गंगा माता अवश्य लिहा. तुमचे मनापासून धन्यवाद.